श्री स्वामी समर्थ. जय महाकाली सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते आणि तुम्हा सर्वांना शुभ दुपार. तर स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्वामी सेवा म्हटली की अगदी सर्वांना वाटते की स्वामी सेवा करणे खूप अवघड आहे, खूप कठीण आहे, स्वामी महाराज खूप कडक आहेत, स्वामी महाराज खूप रागीट आहे किंवा स्वामी सेवा करत असताना आपल्याला खूप प्रकारचे नियम पाळावे लागतात असे बऱ्याच जणांना वाटतात आणि स्वामी सेवेपासून ते लांब राहतात. अगदी महिनाभर किंवा पंधरा दिवस स्वामी सेवा करतात आणि आपल्या मनामध्ये काहीतरी भीती येते, काहीतरी शंकेची पाल चुकचुकते की नको, आपण स्वामी सेवा केल्याने आपल्याला कोणताच दोष लागेल, म्हणून ती सेवा ते त्या ठिकाणी स्टॉप करतात. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की स्वामी सेवा करत असताना जर तुम्हाला आळस येत असेल, जांभळी येत असेल, सेवा करत असताना तुम्हाला सुस्ती आल्यासारखे वाटत असेल किंवा तुमचं अंग म्हणजे जड झालेलं आहे असं देखील तुम्हाला वाटत असेल, तर आपण स्वामी सेवा करत असताना आपल्याला हे सर्व बाबी का घडतात, ह्याची काय लक्षणे आहेत, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपण जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा प्रथम तुम्ही माझे हे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा सर्वात प्रथम हे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही ते नक्कीच पाहाल. सर्वात प्रथम आपल्याला जेव्हा आपण स्वामी सेवा सुरू करतो तेव्हा आपल्याला काही नियम पाळायचे असतात. आता हे नियम काही कठोर असे नाही किंवा अवघड असे नसतात. नियम काय, तर जेव्हा आपण स्वामींची सेवा करायला बसतो तेव्हा आपलं मन हे आपल्याला एकाग्र म्हणजे एकचित्तेने ठेवायचे असते. आपले मन अगदी स्वतंत्र ठेवायचं असतं. कोणत्याही प्रकारचं बंधन आपल्या मनावरती ठेवायचे नाही. अगदी पूर्ण शंभर टक्के श्रद्धा विश्वासाने तुम्ही स्वामींवरती ठेवायची आहे पूर्ण श्रद्धा आणि मग सेवेसाठी बसायचे आहे. सेवा करत असताना कोणाशीही बोलायचे नाही. मन एकदम फक्त तुम्ही आणि तुमचे स्वामी, फक्त एवढंच आपल्याला या ठिकाणी पाहायचे असते. आपण जेव्हा सेवा करत असतो तेव्हा पूर्ण स्वामींच्या चरणी तल्लीन व्हायचे असते. आपल्याला कोणत्याही प्रकारची त्यावेळेमध्ये जर जांभळी येत असेल, सु सुस्ती येत असेल तर त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करायचे असतात. बघा, करता करविता हे फक्त आणि फक्त स्वामी महाराज आहे. स्वामींची इच्छा आहे तेव्हाच आपल्या मनामध्ये स्वामी सेवा सुरू करण्याचा भाव हा निर्माण होतो आणि आपण खूप नशीबवान आहोत की आपल्या मनामध्ये स्वामी सेवेचा भाव प्रकट झालेला आहे, निर्माण झालेला आहे. मग हे आपण जेव्हा स्वामी सेवा करण्यासाठी उतरतो तेव्हा आपल्या स्वामी भरपूर असे आपल्याकडून परीक्षा घेत असतात. भरपूर असे ते अवघड अवघड टप्पे आपल्या समोर घेऊन येतात, परंतु त्यावेळेला फक्त आणि फक्त आपल्याला शंभर टक्के आपल्या स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवायचा असतो. तुम्ही जर डगमगला, स्वामींवरती विश्वास नाही ठेवला आणि लगेचच तुम्ही गिव्हअप केलं तर तुम्हाला कोणतीही देवता प्रसन्न तर होणारच नाही. शिवाय तुम्ही जेवढी काही सेवा केलेली आहे त्याचे फळ देखील तुम्हाला मिळणार नाही. मग तुमच्या मनामध्ये असं येतं की मी एवढी सेवा केली, मी एवढं हे केलं, तरी देखील मला माझ्या मनासारखं मोबदला मिळाला नाही, मला माझ्या मनासारखी सेवेचं फळ मिळालेलं नाही. तर अशा वेळी मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते की तुम्ही जी कोणती सेवा करता, तुम्ही कोणत्याही इष्टदेवांची तुमच्या जर सेवा करत असाल तर पूर्ण शंभर टक्के त्यांच्यावरती विश्वास ठेवून करा. कारण स्वामी महाराजच नव्हे तर प्रत्येक देवता आपल्या भक्तांची ही परीक्षा कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये नक्कीच घेत असतात. त्याचबरोबर आपण जेव्हा स्वामी सेवा करतो, आपल्या स्वामींचा वार आहे गुरुवार. आपण जर गुरुवारची जी नित्य सेवा करणार, म्हणजेच जे स्वामींचं चरित्र आहे, स्वामी सारामृत हे ग्रंथ, या पोथीमध्ये पूर्ण स्वामींचा सार आहे, पूर्ण स्वामींचे चरित्र आपल्याला ह्याच्यामध्ये दिसून येते. तर आपण जेव्हा हे गुरुवारची पोथी वाचायला घेतो त्यावेळेस आपल्याला कोणत्याही प्रकारे मद्यपान करायचे नसते, मांसाहार करायचा नसतो. अगदी छान सु आपल्याला त्या दिवशी छान आंघोळ वगैरे करायची आहे, प्रसन्न राहायचे आहे, घरातलं वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. आणि ज्या घरामध्ये आपलं वातावरण प्रसन्न असतं त्या ठिकाणी स्वतः स्वामी महाराजच नव्हे तर इतर सर्व देव आपल्यावरती नक्की प्रसन्न होत असतात. म्हणून फक्त गुरुवारच नव्हे तर प्रत्येक दिवशी आपण आपल्या घरातलं वातावरण हे छान, आनंदी आणि प्रसन्न ठेवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा स्वामी सेवा करतो तेव्हा आपल्या घरातील जी लक्ष्मी, आपली जी गृहलक्ष्मी असते, आपल्या घरातील महिला, स्त्रिया, मुली असतात, त्यांचा आपल्याला अपमान करायचा नसतो, त्यांना आपण उद्धटपणे बोलायचे नाही, त्यांना अना त्यांचा अनादर होईल असं वर्तन आपण ठेवायचे नाही. त्याचबरोबर फक्त घरातच नव्हे तर इतर बाहेर देखील शेजारील, बाहेरच्या कोणत्याही स्त्रिया असतील त्यांचा देखील अनादर आपण करायचा नाही. त्याचबरोबर शक्यतो गुरुवारच्या दिवशी जे श्वान म्हणजे कुत्रे असतात, गायी असते, त्यांना देखील आपल्याला म्हणजे आपल्या दारामध्ये जर कुत्रा वगैरे आला असेल तर त्याला आपल्याला हकलवायचा नसतो, त्याची देखील आपण आदरच करायचा आहे. कोणालाही आपण आपल्याकडून इजा होईल असं आपण वागायचं नाही. म्हणजे प्राणीदया, भूतदया आपल्या या ठिकाणी नक्कीच जोपासायची असते. आपण जेवढे माणुसकीने वागणार तेवढे आपण स्वामी आपल्याला भरभरून देतील. त्याचबरोबर आपल्याला स्वामी सेवा करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला दोन वस्तू आवश्यक घ्यायच्या असतात. एक म्हणजे आपल्याला स्वामी महाराजांची मूर्ती ही आवश्यक घ्यायची आहे. मूर्ती घेताना देखील आपण ही मूर्ती देवघरात ठेवणार आहोत, म्हणून आपण कधीही मूर्ती पंचधातू किंवा मग पितळेची, अष्टधातू अशाच प्रकारे घ्यायची आहे. कोणत्याही इतर मटेरियल्स म्हणजे ग्रेनाईट वगैरे असं कोणतंही आपण फायबरची अशी कोणत्याही धातूची मूर्ती आपण देवघरामध्ये स्थापित करू शकत नाही.
तुम्हाला जर देवघर सोडून अन्य कुठेही तुम्हाला मूर्ती स्थापित करायची असेल, तुमच्या हॉलमध्ये वगैरे कुठेही, तर त्या ठिकाणी तुम्ही ग्रेनाइटची, मार्बलची किंवा मग फायबरची मूर्ती नक्की ठेवू शकता. परंतु जेव्हा आपण देवघरामध्ये स्वामी महाराजांना ठेवणार आहोत तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला फक्त आणि फक्त पंचधातू, अष्टधातू किंवा पितळेचीच मूर्ती पाहिजे असते. त्याचबरोबर आपल्याला नित्यसेवेसाठी आणखीन एक वस्तू लागणार आहे, ते म्हणजे स्वामी महाराजांचं पूर्ण चरित्र सार, ते म्हणजे सारामृत. आपल्याला सारामृताची पोथी ग्रंथ आपल्याला नक्कीच घेऊन यायचा आहे. आता ह्या दोन वस्तू आणण्यासाठी आपल्याला काही भरपूर असा खर्च येत नाही, म्हणून नक्कीच स्वामी सेवा सुरू करताना आपल्याला ह्या दोन वस्तू आवश्यक पाहिजे असतात. आपण जेव्हा स्वामींची मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापित करतो तेव्हा आपण गुरुवार हा वार धरूनच स्वामींची मूर्ती छान अभिषेक वगैरे करून त्याच्यावरती आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा स्वामी सारामृत पोथीचे वाचन करायला घेणार आहोत तेव्हा देखील आपण गुरुवारपासूनच सुरू करायचे आहे. पोथीचे वाचन करत असताना आपल्याला प्रत्येक दिवशी तीन तीन असे आपल्याला अध्याय वाचायचे असतात. स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तुम्ही जर एका आठवड्याला म्हणजे गुरुवारपासून येणाऱ्या पुढच्या शुक गुरुवारपर्यंत तुम्ही जर तीन तीन अध्याय केले तर तुमचा पूर्ण एक पारायण पूर्ण होतं. म्हणजे तीन एका बैठकीमध्ये तीन अध्याय वाचायचे आहेत, असे आपल्याला सात दिवस तीन तीन अध्याय वाचायचे आहेत आणि सात दिवस तीन अध्याय वाचल्यामुळे आपला एक पारायण पूर्ण होऊन जातं. तर अशा प्रकारे आपल्याला नित्यसेवा स्वामी चरित्र सारामृताची करायची असते. त्याचबरोबर आपण स्वामी चरित्र सारामृताची सेवा करण्याबरोबरच आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचं एक माळ तरी जप आवश्यक केला पाहिजे. कारण जेवढे महाराजांचं नाम नामस्मरण आपल्या मुखात राहील तेवढी आपली वाणी ही स्वच्छ होईल आणि समोरच्यावरती आपलं प्रभुत्व देखील तेवढ्याच प्रमाणात पडेल. म्हणून सर्वात प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे तर ती म्हणजे स्वामी महाराजांचं नामस्मरण करत राहणे. नामस्मरण करण्यासाठी आपल्याला काही एका ठिकाणी बसायची वगैरे गरज नाही. आपण जाता येता, चालता बोलता, उठता बसता, स्वयंपाक करताना, ऑफिसची कोणतीही कामं करत असताना आपण नक्कीच श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकतो. आणि आपले स्वामी महाराज सुद्धा धर्म आणि शास्त्राला धरून आहेत. म्हणून मी तुम्हाला परत एकदा सांगते, आपण जेव्हा देवघरामध्ये आपल्या मंदिरामध्ये म्हणजे घरातील मंदिरामध्ये जर तुम्ही स्वामी महाराजांना ठेवणार आहात तर नक्कीच पितळेची, पंचधातूची किंवा अष्टधातूचीच मूर्ती ठेवायची आहे. अन्य कोणत्याही मटेरियलचं, धातूचं म्हणजे ग्रेनाइट, मार्बल असे आपण मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची नाही.
आणि सर्वात प्रथम मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगू इच्छिते की आपण जर स्वामी सेवा करतोय, नित्य स्वामी सेवा करतोय, जर आपल्याकडे वेळ नाही आहे म्हणजे आपण ऑफिसला जातोय, आपला बिझी शेड्यूल आहे, तर ह्याच्यामुळे आपल्याला नित्यसेवेमध्ये सारामृताचे तीन अध्याय रोज वाचणे शक्य नाही, तर काहीही हरकत नाही. तुम्ही अगदी एक अध्याय दररोज वाचला, पठण केला तरी देखील चालेल आणि फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची केली तरी देखील चालणार आहे. आता फक्त प्रत्येक यूट्यूबर्स तुम्हाला नक्की सांगत असतो की प्रत्येक वेळी अकरा माळी जप हा झालाच पाहिजे, कंटिन्यू झालाच पाहिजे, तर असे काहीही नाही. स्वामी महाराजांनी हे आपल्याला कधीही सांगितलेलं नाही की आपली सर्व कामं सोडून आपण फक्त देवघरासमोर मांडी घालून बसायचे आहे. स्वामी महाराज देखील स्वतः आपल्याला सांगितलेलं आहे, स्वामींनी देखील सर्वात प्रथम आपला प्रपंच आणि त्याच्यानंतर परमार्थ, म्हणजे ही स्वामींनीच जर आपल्याला शिस्त लावून दिलेली आहे तर मग आपल्याला जर वेळ नाही तर अकरा माळी आपण नाही केले तरी देखील चालणार आहे. त्याचा दोष आपल्याला कधीही लागणार नाही. स्वामी महाराजांनी स्वतः आपल्याला सांगितलेलं आहे, तुला जेवढी जमेल, जेवढं शक्य होईल तेवढीच तू माझी सेवा कर. अगदी तुझं पूर्ण शरीर थकलेलं आहे आणि तू माझी सेवा नाही करत आहे तरी देखील चालेल, फक्त तुझ्या मुखामध्ये माझं नामस्मरण ठेव. फक्त एवढं स्वामी महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून अगदी तास तासभर, एक तास, दोन तासभर आपण स्वामी महाराजांच्या पुढे बसायची आणि आपण अकरा माळी जप केले तर ह्याला नित्यसेवा सेवा असे म्हटले जात नाही. आपण आपल्या शरीराला कष्ट करून जेव्हा सेवा करतो तर ती स्वामींच्या चरणी ती सेवा नक्कीच रुजू होत नाही, स्वामींना देखील हे आवडणार नाही. आपण जी काही सेवा करणार आहोत आपल्या शुद्ध मनाने, प्रेमळ विचाराने करा, जेणेकरून आपल्या मनाला, आपल्या आत्म्याला देखील शांत शांतता मिळेल. त्याचबरोबर आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारची इजाही नाही होणार आणि आपल्या घरातील इतर लोकांना देखील त्याचा त्रास नाही होणार. फक्त अशी सेवा करायची आहे. अगदी एक मिनिट जरी तुम्ही स्वामींच्या समोर बसून ही सेवा केली तरी देखील स्वामी महाराज तुमची ती सेवा नक्कीच स्वीकार करतील, स्वीकारणारच स्वामी महाराज, आणि तुमच्यावरती ते नक्की प्रसन्न होणार, तुमच्या पाठीशी ते सदैव राहणार. फक्त स्वामी सेवा करायला लागला ना तुम्ही तर कोणाचीही तुम्हाला निंदा करायची नाही, कोणाचीही तुम्हाला स्तुती करायची नाही, कोणाला उद्धट बोलायचं नसतं. आपण जे काही आहोत तेच आपण वागायचं आहे. घरामध्ये एक बाहेर एक असं कधीही आपण वागायचं नाही. शक्य असेल तर मांसाहार सोडला तर तुम्हाला अतिउत्तम आहे. जर तुम्हाला मांसाहाराशिवाय जमतच नाही आहे तर ते देखील तुम्ही नाही सोडलं तरी देखील काही होणार नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दोष वगैरे काही लागणार नाही. फक्त गुरुवारच्या दिवशी, आपल्या स्वामींच्या वाराच्या दिवशी फक्त मांसाहार घेऊ नका, बस एवढं फक्त सेवा आपल्याकडून नक्कीच करायची आहे. आता स्वामी सेवा करायची म्हटलं तर काय, तर आपण ज्या प्रकारे आपण पूर्ण आपले जे देवघरामध्ये जे पूर्ण जे आपल्या देवांच्या प्रतिमा आहेत, मूर्ती आहे, आपण ज्यां त्यांची सेवा जशी नित्य सेवा दररोज करतो तशीच अगदी सेवा स्वामी महाराजांची करायची आहे. तुम्ही जर तुमच्या देवघरातील देवांची मूर्तीवरती रोज अभिषेक करत असाल पाण्याने, तर तुम्ही देखील स्वामींच्या मूर्तीवर देखील नक्कीच रोज पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने रोजच आपल्याला अभिषेक करणे शक्य नाही, तर अगदी आपण मंगळवार, शुक्रवार असे अभिषेक आपण आपल्या देवघरातील इतर देवतेंचे करत असतो. तर आपण फक्त आणि फक्त गुरुवारच्या दिवशी स्वामी महाराजांना पंचामृताने अभिषेक नक्की करायचा आहे. एरवी दुसऱ्या दिवशी आपण नाही केला तरी देखील चालेल, फक्त गुरुवारच्या दिवशी स्वामी महाराजांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी काही आपल्याला जास्त वेळ देखील लागत नाही. त्याचबरोबर हिना अत्तर आपल्याला गुरुवारी दर गुरुवारी आवर्जून आपल्या स्वामी महाराजांना अर्पण करायचा आहे, त्यांना तो लावायचा आहे. त्याचबरोबर जर आपल्याकडे पिवळे वस्त्र, पिवळे कापड असेल तर नक्कीच गुरुवारच्या दिवशी जेवढे शक्य होईल तेवढे आपण धारण म्हणजे घालण्याचा प्रयत्न नक्की करायचा आहे. आता गुरुवारची सेवा आपल्याला करायची आहे, तर जर तुम्हाला पूर्ण एका बैठकीमध्ये तुम्हाला एकवीस अध्याय वाचणे जर शक्य असेल, तुम्हाला वेळ असेल, तुमची पूर्ण कामं वगैरे झाल्यानंतर, मुलं बाळांची कामं करून झाल्यानंतर तुम्हाला वेळ असेल, तर तुम्ही न हरकत करता एक बैठकीमध्ये पूर्ण सारामृताचे पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे आहे, म्हणजे आपण एक पारायण करायचं आहे. तुम्हाला हे देखील शक्य नाही तर फक्त दररोजच्या सेवेमध्ये तीन अध्याय वाचा किंवा सात अध्याय वाचा किंवा मग दररोज एक एक अध्याय वाचला तरी देखील चालेल. आपण जेव्हा सेवा सुरू करतो तेव्हा सर्वात प्रथम नामस्मरणाने सेवा सुरू करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण आपल्याला अखंड घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढा वेळ घ्या. तुम्हाला अकरा वेळेस घ्यायला जमलं तरी देखील चालेल. तुम्ही एकवीस वेळा घ्या, एकावन्न वेळा घ्या किंवा मग एकशे आठ वेळा घेतलं तर उत्तमच आहे. त्याचबरोबर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत हे रोज जरी पठण करणे शक्य नाही झाले तरी देखील काहीही हरकत नाही. तरी देखील स्वामी आपल्यावरती नाराज होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा दोष आपल्याला लागत नाही. अगदी तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही सारामृताचे अध्याय वाचू शकता. फक्त वाचत असताना आपण आपल्या देवघरासमोर बसून वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. इतर कुठेही तुम्ही ट्रेनमध्ये, बसमध्ये कुठेही जात असाल तर त्या ठिकाणी पोथी घेऊन वाचू नका किंवा तुम्हाला वेळ नाही आहे परंतु तुम्हाला अध्याय वाचायचा आहे म्हणून तुम्ही लव एका ह्याच्यामध्ये फटफटफट म्हणजे लवकरात लवकर अध्याय पूर्ण करण्याच्या ह्याच्यामध्ये बसून अध्याय वाचू नका. अध्याय वाचताना अगदी शांतपणे मन चित्त एक ठिकाणी ठेवून आपल्याला अध्याय वाचायचे असतात. आपल्याकडे वेळ नाही आहे हरकत नाही, अध्याय नाही वाचले तरी का चालेल. तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल, आठवड्यातून तुम्हाला कधी एकदा सुट्टी असेल ऑफिसची किंवा तुमची सर्व कामे झालेली आहे, तुमच्याकडे वेळ आहे, तेव्हा फक्त एकाग्र चित्तेने स्वामींसमोर बसा आणि तेव्हा तुम्ही सारामृत वाचून केलं तरी देखील चालणार आहे.
त्याचबरोबर आपली सेवा पाहून आपल्यावरती स्वामी नक्कीच प्रसन्न होणार आहेत. प्रसन्न होणार आहेत म्हणजे होणारच आहेत. आणि स्वामी प्रसन्न झाल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही अडचण राहत नाही, कोणतेही आपल्या अंग आपल्या आपल्या घरातील व्यक्तींवरती, आपल्या घरावर संकट येत नाहीत. आणि कुठल्याही प्रकारची जरी संकट आली तरी देखील स्वामी महाराज आपल्याला त्या संकटावर मात करण्यासाठी विविध प्रकारांनी मार्ग आपल्याला नक्की दाखवतच असतात. म्हणून कोणत्याही स संकटामध्ये, कोणत्याही अडचणीमध्ये घाबरायचे नाही, डगमगायचे नाही. फक्त स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवायचा आहे. शंभर टक्के अगदी डोळे बंद करून महाराजांवरती विश्वास ठेवा. स्वामी महाराज सर्व काही तुम्हाला सुखरूप त्या अडचणीतून, संकटीतून नक्कीच बाहेर काढतील. आपली सेवा पाहून अगदी दुसरं कोणती व्यक्ती सेवा करू लागली आहे, ती देखील स्वामी भक्त झालेली आहे, तर त्यावेळी तुम्ही तुमच्या मनामध्ये अहंकार आणू नका की तुम्ही तुमच्यामुळे कोणीतरी एक स्वामी सेवेकरी एक घडलेला आहे. तर नाही, आपण कोणत्याही प्रकारचा अशा प्रकारे आपल्या मनामध्ये अहंकार आणायचा नाही. आपण कितीही सेवा केली, कितीही काहीही पुण्य केली तरी आपण काही मोठे होत नाही. सर्वात मोठे हे आपले स्वामी महाराज आहेत. आपण त्यांच्या पुढे फक्त शून्य मात्रा आहोत. सर्व ब्रह्मांड ब्रह्मांड नायक आपले श्री स्वामी समर्थ आहे. म्हणून स्वामी सेवेमध्ये आल्यावर अहंकार हा कधीही करायचा नाही, मीपणा हा कधीही करू नये. सर्वात प्रथम दुसऱ्यांना प्राधान्य द्यावे आणि त्याच्यानंतर आपण, त्याच्यानंतर मी असा उल्लेख करावा, अशी स्वामींची शिकवण आहे. आणि ही शिकवण आपल्याला पूर्ण आपल्या आजन्मपर्यंत आपल्याला ही शिकवण नक्कीच जोपासायची आहे. नियम आपल्याला कोणते पाळायचे आहेत हे देखील मी तुम्हाला सांगितलेले आहेत. फक्त मासिक धर्म म्हणजे महिलांना, स्त्रियांना जेव्हा मासिक धर्म येतात तेव्हा चार दिवस आपण स्वामी महाराजांचं आपण कोणत्याही प्रकारचं पाठ वगैरे करू शकत नाही. नामस्मरण आपण नक्की करू शकतो. नामस्मरण, मानस पूजा आपण नक्की करू शकतो. आपल्या घरामध्ये जर विटाळ असेल, सुतक लागलं असेल तरी देखील आपण स्वामी सेवा करायची नाही. त्यावेळेस देखील आपण फक्त आणि फक्त नामस्मरण करायचं आहे स्वामी महाराजांचं. फक्त विशेष असे काही दिवस असतात त्या त्या दिवशी स्वामी महाराजांची सेवा करणे हे अनिवार्य आहे. अगदी आवर्जून आपल्याला ह्या सेवा केल्याच पाहिजे, कारण स्वामी महाराज देखील हे बघत असतात की माझा भक्त माझ्यासाठी काय करतो. आपण फक्त फुले, फळं, परत बाहेरून काहीतरी लाडू वगैरे आणून स्वामींना अर्पण करणार, नैवेद्य म्हणून अर्पण करणार, पण हे देखील सर्व काही जी निर्मिती आहे ती पूर्ण स्वामींची आहे. स्वामींनी पूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केलेली आहे. म्हणून पैसा खर्च करून आपण काहीही वस्तू नक्कीच आणू शकतो आणि ते स्वामींना आपण अर्पण करू शकतो. पण हे आपण म्हणजे हे आपले नाही आहे. आपण काय देऊ शकतो तर आपण आपला फक्त फक्त वेळ देऊ शकतो. स्वामी महाराज फक्त तेच बघतात की माझा भक्त माझ्यासाठी किती त्याच्या आयुष्यातून, त्याच्या जीवनातून कितीचा वेळ काढतो आणि माझी सेवा करतो, हे स्वामी महाराज नक्की बघत असतात. म्हणून आपण जर एखाद्या अडचणीमध्ये असू, समस्येमध्ये असू, तर सेवा केली नाही तर काही हरकत नाही, ते स्वामी महाराजांना नक्की कळून येते. परंतु आपल्याकडे वेळ असून आपल्याकडे अशी कुठलीही कामं नाहीये करायची, तेव्हा देखील आपण जर आळसपणा केला, स्वामींची सेवा केली नाही तर ते मात्र स्वामींना अजिबात आवडत नाही. म्हणून जेव्हा वेळ असेल, जेव्हा शक्य होईल तेवढी सेवा स्वामींची करा आणि स्वामी महाराज नक्की सर्वांवर प्रसन्न होतात. स्वामी महाराज अगदी आपली स्वामी आई आहे, एखाद्या आईप्रमाणे ते आपल्याला जपत असतात, एखाद्या आईप्रमाणे ते आपल्याला निहारतात. स्वामींची सेवा करत असताना कोणत्याही प्रकारचा वाईट विचार मनामध्ये येऊ देऊ नका. आला तरी देखील तो त्याच्याकडे दुर्लक्ष करा. स्वामी महाराजांचं नामस्मरण करत राहा, ते सर्व काही वाईट विचार पूर्णपणे नष्ट होऊन जातील. स्वामी सेवा करत असताना सर्वात प्रथम स्वामींची शिकवण आहे, सर्वात प्रथम प्रपंच आणि त्याच्यानंतर परमार्थ, एवढे फक्त लक्षात ठेवा आणि स्वामींची सेवा सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे पुरे आहे. ते त्याचबरोबर झालेली पूर्ण सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. तुम्हाला आजच्या व्हिडिओची माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि तुम्हाला जर आजची ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.